एकच मिशन जुनी पेन्शन ही मागणी घेऊन आज दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना शाखा राळेगाव, तालुका राळेगाव येथील कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारून तहसील कार्यालयातील प्रांगणातच आंदोलन सुरू केले आहे.
एकच मिशन,
जुनी पेन्शन.
अशी कशी देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अशी कशी देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन. 2005 नंतर शासन सेवेत समाविष्ट झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना शासनाने कर्मचाऱ्यावर लादलेली आहे. ती पेन्शन योजना अन्यायकारक असून कर्मचाऱ्यांच्या हिताची नाही आहे. कर्मचाऱ्याच्या हिताची जुनी पेन्शन योजना आहे. कर्मचारी आपल्या उभ्या आयुष्यात एवढी सेवा करून त्याला कोणतीही हमी देणारी नवीन पेन्शन योजना नाही आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी जशीच्या तशी पेन्शन योजना लागू करावी ही कर्मचाऱ्याची रास्त मागणी आहे, हक्काची मागणी आहे, न्यायिक मागणी आहे. या मागणीकरिता 2005 पासून तर आज तगायत कर्मचारी अनेक आंदोलने, संप करीत आहे, तरी शासन कोणताही ठोस निर्णय घेत नाही आहे. याकरिता मागच्या 2-4 महिन्या अगोदर बेमुदत संप पुकारलेला होता. तो संप काही कारणाअभावी समन्वय समितीने स्थगित केला, परंतु त्यानंतर अनेक नोटिसा दिल्या, अनेक धरणे आंदोलनं केली आणि हा आजपासून सुरू होणारा बेमुदत संप समन्वय समितीने पुकारलेला आहे. समन्वय समितीने असा निर्णय दिलेला आहे की जोपर्यंत शासन कोणताही ठोस निर्णय घेणार नाही तोपर्यंत या संपातून कर्मचारी माघार घेणार नाही. जोपर्यंत शासन जाहीर करणार नाही की सरसकट सर्व कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी जुनी पेन्शन योजना लागू करत नाही तोपर्यंत हा संप, बेमुदत संप सुरूच राहणार.